सदलगाशहरातीलबीटबाईटकॉम्प्युटरएज्युकेशन प्रायव्हेट लिमिटेड येथे अनेक संगणकीय कोर्सेसच्या प्रशिक्षणाची सोय. सदलगा शहर परिसरातील अनेक शालेय तरुणांमध्ये आनंदाचे वातावरण. चिकोडी तालुक्यातील सदलगा या शहरी असणाऱ्या बीट बाईट कॉम्प्युटर एज्युकेशन प्रायव्हेट limited या संस्थेला नुकतीच प्रशासकीय मान्यता मिळाली असून त्याचा कार्पोरेट आयडेंटी नंबर U85221KA2023PTC182273 असा असून या केंद्राचे उद्घाटन बीट साईट कॉम्प्युटर एज्युकेशन येथील त्याच्या स्थानिक कार्यालयात माननीय श्री वीरेश पाटील, डॉक्टर पी एम भोजे ज्येष्ठ साहित्यिक सदलगा, श्री अण्णासाहेब कदम ज्येष्ठ पत्रकार सदलगा, सुकुमार चौगुले केंद्र संचालक, सुनील बेळकुडे केंद्रप्रमुख, पूजा माळगे यांच्या प्रमुख उपस्थितीत फोटोपूजन व दीपप्रज्वलनाच्या कार्यक्रमाने संपन्न झाले. या संगणकीय प्रशिक्षण केंद्रामध्ये 3 महिने, 5 महिने, 6 महिने आणि वर्ष अशा अल्प व दीर्घ मुदतीचे अनेक कोर्सेस शालेय तरुणांना उपलब्ध आहेत. यातील अनेक कोर्सेसचा प्रशासकीय सेवेत असणाऱ्या कर्मचाऱ्यांना देखील लाभ होणार असून याचा उपयोग सेवेत कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांनी करून घ्यावा असे उद्घाटन प्रसंगी संस्थेचे केंद्र संचालक श्री सुनील बेळकुडे यांनी सांगितले. या उद्घाटन प्रसंगी अभिषेक प्रधान, रोहित पुजारी, प्रतीक्षा मिरजकर, रोहिणी गोबडे, कोमल केवडे, निकिता हैदराबादे, कावेरी माने, अमृता डांगे सह अनेक विद्यार्थी विद्यार्थिनी बहुसंख्येने उपस्थित होते. सदलगा शहरी या संगणकीय प्रशिक्षण केंद्रामुळे सदलगा परिसरातील व आजूबाजूच्या खेड्यातील विद्यार्थ्यांना आता संगणकीय प्रशिक्षणासाठी दूरवर जाण्याची गरज भासणार नाही. त्यामुळे सर्वत्र आनंदी वातावरण पसरले आहे. सदलगा शहर प्रतिनिधी अण्णासाहेब कदम.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा.